आपल्या शरीरामध्ये रक्त कुठं तयार होतं, रक्तामध्ये कोणते कोणते घटक आहेत आणि आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, पाहूया या व्हिडिओमध्ये. तर आपल्या रक्तातील अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे रेड ब्लड सेल, यांना लाल रक्तपेशी म्हणतात. बघा, ह्या संपूर्ण रक्ताच्या चाळीस ते पंचेचाळीस टक्के पर्यंत असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामध्ये हिमोग्लोबिन असतं, म्हणजे ह्या ब्लड सेलमध्ये हिमोग्लोबिन असतं म्हणून त्या लाल दिसतात, त्यामध्ये आयरन असतं. आता लक्षात घ्या, त्याचा उपयोग जर म्हटलं तर ऑक्सिजन फुफ्फुसातून शरीराकडे पोहोचणे आणि कार्बन डायऑक्साईड शरीराकडून फुफ्फुसाकडे पोहोचवणं, म्हणजे ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडचं पूर्ण ट्रान्सपोर्टेशन रेड ब्लड सेल करतात. रक्ताला लाल रंग रेड ब्लड सेल करतात. आणि ह्या पेशा जर कमी झाल्या तर आपल्याला ॲनिमिया हा आजार सामान्य आहे आरबीसी कमी झाल्यानंतर. त्यानंतर महत्त्वाचा घटक म्हणजे व्हाईट ब्लड सेल, याला पांढऱ्या पेशी सुद्धा म्हणतात. तर पांढऱ्या पेशीचं काम काय आहे, या शरीराच्या संरक्षण यंत्रणेचं काम करतात, आपली इम्युनिटी स्ट्रॉंग करतात. एखादा परकीय समजा व्हायरस आला, बॅक्टेरिया आला तर त्याच्यावर आक्रमण करण्याचं काम, त्याला मारण्याचं काम, शरीराबाहेर काढून देण्याचं काम ह्या व्हाईट ब्लड सेल करत असतात. म्हणून हे अतिशय महत्वाचं आहे. संसर्ग, जंतू, व्हायरस, परजीवी, परकीय पदार्थापासून शरीराचं रक्षण करण्याचं काम व्हाईट ब्लड सेल करतात. त्यानंतर पाहूया प्लेटलेट्स. तर बघा, प्लेटलेट्स म्हणजे रक्तातील सूक्ष्म पेशी, त्याला न्यूक्लियस नसतात त्या पेशीमध्ये, त्याला थ्रोम्बोसाइट सुद्धा म्हणतात. याचा अर्थ सेल क्लॉटिंग. प्लेटलेट्सचं महत्वाचं काम आहे रक्तस्राव थांबवणे. जर आपल्या शरीरावर रक्तस्राव होत असेल, काही जखम झाली असेल, त्यातून रक्त बाहेर जात असेल तर प्लेटलेटचं काम आहे संपूर्ण रक्त जाऊ न देणे, त्या ठिकाणी अडथळा तयार करणं. जखम झाल्यावर प्लेटलेट जखमेच्या ठिकाणी जमा होतात, ते प्लग करून रक्त बाहेर जाण्यास थांबवतात. त्यानंतरचा महत्वाचा घटक म्हणजे प्लाझ्मा. बघा, प्लाझ्मा म्हणजे रक्तातील द्रव भाग असतो, लिक्विड पार्ट असतो, लक्षात घ्या. रक्ताचा सुमारे पंचावन्न टक्के भाग हा प्लाझ्मा असतो, बाकी पंचेचाळीस टक्के बाकी सगळं असतं. त्याचा रंग जो असतो फिकट पिवळसर असतो. प्लाझ्माचं मुख्य घटक म्हणजे पाणी, सुमारे नव्वद ते ब्याण्णव टक्क्याचं काम करतं. म्हणजे हे सगळे जे घन घटक आहे, स्थायू घटक आहे, याला ट्रान्सपोर्ट करण्याचं काम हे प्लाझ्मा करत असतो. तर मग रक्त कुठे तयार होतं? तर हाडामध्ये जो बोन मॅरो असतो त्या बोन मॅरो मध्येच रक्ताचं प्रोडक्शन होत असतं, तर त्यालाच बोन मॅरोलाच रक्ताची फॅक्टरी सुद्धा असं म्हणतात. तर रक्त शुद्ध राहण्यासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे? संतुलित आहार घेतला पाहिजे, लोह, व्हिटॅमिन बी ट्वेल्व, फॉलिक आम्ल, प्रथिने खाल्ले पाहिजे, लिंबू, संत्री, आंबट फळं खाल्ले पाहिजे, दिवसाला आठ ते दहा ग्लास पाणी पिलं पाहिजे, जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे, दररोज व्यायाम केला पाहिजे, डासापासून संरक्षण केलं पाहिजे, स्वच्छ पाणी पिलं पाहिजे, हात नेहमी धुतले पाहिजे, दारू, सिगारेट, गुटखा यापासून दूर राहिलो पाहिजे, वेळोवेळी C B C, B P, sugar check केला पाहिजे, थकवा, पांढरटपणा किंवा वारंवार आजार वाटल्यास डॉक्टरांना भेट दिली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या रक्ताची काळजी घ्या आणि सुदृढ राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.